चुकीची माहिती आहे तुमच्याकडे मनसे आणि शिवसेनेच्या बैठका या होतच असतात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या बैठका सुरू आहेत आमचे लोक रासाहेबांना भेटायला जातात मनसेचे लोक मातोश्रीवरती येतात त्यात नवीन काय आहे बैठका आणि कोणताही तिढा वगैरे नाही शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जागा किंवा अन्य गोष्टीवरून तुम्ही जो म्हणताय तिढा पेच असं काही नाही सगळं सुरळीत आहे दिसेल तुम्हाला किती जागांवर एकमत झाले कशाला पाहिजे कशाला पाहिजे किती जागा आमच्या दोघांमध्ये किती जागा विशेष नाही आहे हे स्वतः माननीय राज ठाकरे यांनी वरळीतल्या पत्रकार परिषदेत सांगितले जागा किती आणि आकडा किती ह्याच्यामध्ये कोणीच पडत नाही शेवटी जे काही राहणार आहे ते शिवसेना मनसे या एका कुटुंबात राहणार आहे दोन, दोन तास असले दोन तास कार्यकर्त्यामध्ये कन्फ्युजन जे काय आहे ते काय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या चॅनल चॅनलमध्ये जाऊन तू उभे आहेत का आम्ही कन्फ्यूज सांगायला आमच्याकडे येतील ना कोणी कन्फ्यूज नाही आहे प्रत्येकाला कोणी निवडणुका लढायच्या आहेत कोणी अर्ज भरायचे आहेत संदर्भात सूचना गेलेल्या आहेत त्यांना एबी फॉर्म आज मिळणार आहे काय असं कोणी अधिकृत असं कोणी अधिकृतपणे सांगितलं आहे का आमच्याकडून किंवा राजसाहेबांकडून मला असं वाटत नाही जे तुमचे स्पेक्युलेशन्स आहेत दादर असेल माहीम असेल भांडूप असेल विक्रुळे असेल मुदुंड असेल आमच्यातला विषय असेल तर आम्ही सोडवायला समर्थ आहोत ना कार्यकर्ते असतात दोन्ही पक्षाचे इतर काही लोक असतात प्रत्येकाची इच्छा निवडणूक लढण्याची असते त्यांना समजवावं लागतं की ह्या वेळेला मुंबईची लढाई ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची अस्मितेची लढाई आहे आणि कार्यकर्ते समजून घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे चाललेलं आहे कोणी कोणाकडे जाऊन रडत नाही आहे

त्याला कशाला उत्सुकता पाहिजे आम्हाला माहिती आहे ना आमच्या पक्षामध्ये किंवा राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणी काय करायचं आहे दोन्ही पक्षामध्ये कमालीचा समन्वय आहे नेत्यांमध्ये समन्वय आहे एकमेकांशी आम्ही कधीही जाऊन चर्चा करू शकतो बोलू शकतो अजून काय हवं युतीमध्ये कोणताही तणाव नाही प्रस्ताव नाही प्रस्तावाचा प्रश्न नाही त्यांनी आमच्याकडे ज्या जागा मागितल्या त्यापैकी बऱ्याचशा जागा आम्ही त्यांना देऊ शकलो ते, ते, ते सांगतील ना मी कशाला सांगू जयंतराव सांगतील किंवा शशिकांतराव शिंदे सांगतील ते सांगतील बघा मुंबई केलेली आहे करू त्या ना पण प्रकाश आंबेडकरांनी मान्य केलं आहे काँग्रेसने घोषणा केली हे बरोबर आहे पण माननीय प्रकाश आंबेडकर यांनी ही युती मान्य केली आहे का जर त्यांनी ती युती मनापासून स्वीकारली असेल तर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या आघाडीचं आम्ही स्वागत करू प्रकाश आंबेडकरांसारखी ताकद जर काँग्रेसला मिळत असेल तर नक्कीच आनंद आहे आम्ही लोकसभेला प्रयत्न केला विधानसभेला प्रयत्न केला पण आम्हाला यश मिळू शकलं नाही खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मुंबई ही मराठी माणसाचीच आहे हे केंद्राला आणि महाराष्ट्र द्रोह्यांना पटवून देण्यासाठी शर्थ केली होती आणि मुंबई महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला मिळण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही मोठं योगदान आहे त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांना सुद्धा ही मुंबई मराठी माणसाच्या ताब्यात राहावी असं वाटायला कोणती अडचण आहे असं मला वाटत नाही आणि वारंवार प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा मुंबईवर मराठी माणसाचा हक्क असल्याचं था। जे मत आहे डॉक्टर यांचं ते अधोरेखित केलेलं आहे काँग्रेसबरोबर राहून मुंबई महाराष्ट्रात राहणार असेल लढायला सगळे तयार असतील तर आम्ही या लढाईचं पण स्वागत करू मुंबईच्या नाही हा काँग्रेसचा प्रश्न आहे एकमत का झालं नाही आम्ही काँग्रेसला त्यांना हव्या असलेल्या जागा द्यायला तयार होतो काँग्रेसला ज्या जागा हव्यात जे काँग्रेसचे बाले किल्ले आहेत ते देण्यासंदर्भात आमच्यात एकमत होतं स्वतः राज ठाकरे यांची सुद्धा तीच भूमिका होती सगळ्यांनी एकत्र राहावं पण राज ठाकरे आहेत म्हणून ना आम्ही नाही ही भूमिका योग्य नाही आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या राक्षसांचा पराभव करायचा आहे एकत्र मग त्याच्यावरती तुम्ही शब्द जपून वापरा शिव्या हा शब्द चुकीचा आहे आम्ही आमची भूमिका मांडतो मुंबईवर ज्या पद्धतीनं एक उद्योगपती ताबा मिळवतो आहे मोदींचा मित्र आणि भाजपचा मित्र त्याच्यावरती आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे आणि ही लढाई जी मुंबईची आहे ही गौतम अडाणी यांच्या मुंबई ताब्यात घेण्याच्या विरुद्ध आहे जी भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं मुंबई गेळण्याचा प्रयत्न होतो आहे हां ते उद्योगपती आहेत अनेक उद्योगपती आहेत पण त्यांच्या पद्धतीनं हव्यास कोणी मला कुठल्या इतर उद्योगपतीनं मुंबईच्या बाबतीत दाखवल्याचं दिसलं नाही इतक्या वर्षामध्ये टाटा बिर्ला अंबानी अनेक उद्योगपती या मुंबईमध्ये बिल्डर येऊन गेले पण ज्या पद्धतीनं अडाणींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे हे मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी अत्यंत घातक आहे हा त्यांचा प्रश्न आहे शरद पवार आणि गौतम अडाणी यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो त्याने गौतम अडाणींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब उपस्थित असतील तर तो त्यांचा त्या इंडिया आघाडी आहे त्यामध्ये कुठेतरी मतमत असं दिसत्यानं रोहित पवारांकडून रोहित पवारांना प्रश्न विचारा हा पवार पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अडाणींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अडाणी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली आहे आता खरं खोटं ते सांगतील बोलूया है क्या आहे है? जो है हो है। बात ऐसी है जिस आर एस एस ने कभी देश के स्वतंत्रता संग्राम में सहभाग नहीं लिया जिस आर एस एस ने कभी देश का तिरंगा झंडा अपने कार्यालय पर 50 साल तक नहीं लहराया फहराया जो आर एस एस देश में धार्मिक तनाव निर्माण करने में सबसे आगे है ऐसे आरएसएस पर मैंने देखा है संसद में दिग्विजय सिंह जी ने बहुत कड़ा प्रहार भी किया है तो अचानक ये क्या हो गया ये मुझे हमारे मित्र है दिग्विजय सिंह जी उनसे मैं समझ लूँगा ये उनका मत परिवर्तन कैसा हुआ है